जय हिंद मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर ऑथेंटिक पाहण्यासाठी ज्या काही ऑथेंटिक अपडेट असतात त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर आता विद्यार्थी रस्त्यावरती मित्रांनो, विद्यार्थी रस्त्यावरती मंत्री, त्याच्यानंतर खासदार, आमदार यापर्यंत मित्रांनो विद्यार्थ्यांचं आक्रमण. तर बघा, जी काही माहिती समोर आलेली डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात हा एक मुद्दा समोर आलेला आहे. जर आम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा वाढून मिळाली नाही तर आम्हाला पण नाही, कोणाला पण नाही भरती देता येऊ शकत, अशी अपडेट समोर आलेली आहे. तर अदर राज्यांच्या बाबतीत जी काही अपडेट समोर आलेली मित्रांनो, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले यांना आता मंत्री, खासदार, आमदार यांच्यापर्यंत विद्यार्थ्यांचं निवेदन या ठिकाणी पाठवलं जात आहे. तर विद्यार्थ्यांचा आता शासनावरती आक्रमण. तर जी काही अपडेट समोर आलेली आहे, काय माहिती आलेली, वयोमर्यादा कधीपर्यंत वाढून भेटेल, काय भेटेल, सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो लक्षात घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये आणि मी तुम्हाला नेहमी मित्रांनो सांगत असतो की विद्यार्थ्यांसोबत हा अन्याय कुठंतरी होत आहे. लक्षात घ्या, आता पोलीस भरती अर्ज भरायला या ठिकाणी मित्रांनो सुरुवात होऊन भरपूर दिवस झाले, पंधरा दिवसांची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. आता काहीच दिवस विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार मित्रांनो सर्व्हरचा प्रॉब्लेम होता तर त्यांना अर्ज भरण्याची मुदत वाढवून दिली. मग असा प्रकार विद्यार्थ्यांसोबत का नाहीये? मागच्या वेळेस जी भरती झाली त्यावेळेस मित्रांनो लक्षात घ्या, अठरा हजार जागांसाठी भरती झाली, त्याच्यामध्ये एस आर पी एफ होते, पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक तीन घटक होते मित्रांनो. यावेळेस बँड्समॅन एक घटक ॲड करण्यात आलेला आहे आणि कारागृह अजून दोन घटक ॲड करण्यात आलेले. मग मागची जी भरती झाली त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटण्यात आलेली होती आणि मागच्या वर्षी कारागृह आणि बँड्समॅनसाठी भरती झालेली नव्हती मित्रांनो. मग त्याच्यामुळं ही जी भरती आहे ही दोन हजार बावीस तेवीसचीच भरती मित्रांनो. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत. याच्यासाठी विद्यार्थ्यांनी आमदार, खासदार, त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या मंत्री, जे आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्यांना निवेदन पाठवलेले, मागणी केलेली की वयोमर्यादा वाढून द्यायला पाहिजेत, की गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाहीये. परंतु अजून कुठलाही निर्णय लागलेला नाहीये. विद्यार्थ्यांची आजचा विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आणि एकच मागणी आहे, एक तर वयोमर्यादा वाढून देण्यात यावी, नाही तर भरतीला स्थगिती. जर आम्हाला नाही तर कोणालाच नाही. विद्यार्थ्यांची मागणी की आम्हाला एक संधी देण्यात यावी, आम्हाला वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत, असं नाही की पाच पाच वर्ष. तर विद्यार्थ्यांचं असं सुद्धा मत आहे की ज्या पद्धतीने अनेक ठिकाणी राजस्थान असो, त्याच्यानंतर मित्रांनो अनेक ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शासनाने मित्रांनो राजस्थान शासन असो किंवा अदर ठिकाणी अदर राज्यांमध्ये मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांची लॉकडाऊनमुळं कोरोनामुळं वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना संधी देण्यात आलेली मित्रांनो, त्यांना मित्रांनो वाढवून देण्यात आलेली आहे. तर हे लक्षात घेऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नवीन मित्रांनो मुद्दा निर्माण केलेला आहे, इश्यू तयार केलेला आहे. केंद्रामध्ये सुद्धा या ठिकाणी ज्या काही जागा भरल्या जात आहे मित्रांनो त्याच्यामध्ये पण विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून दिली जाते. मग हा प्रकार महाराष्ट्रामध्ये कशाबद्दल या ठिकाणी सुरू होत नाहीये? महाराष्ट्रामध्ये पण विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत की गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही, त्यांना कुठंतरी फायदा होईल. राजस्थानमध्ये वयोमर्यादा वाढवून देण्यात आली, त्याच्यानंतर अनेक राज्यांमध्ये भरत्या झाल्या, तिथं सुद्धा वयोमर्यादा वाढवून देण्यात आली. मग महाराष्ट्रामध्ये असा प्रकार का केला जात नाहीये? मागच्या वेळेस अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले होते की कुठल्याही गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाहीये, तो निराश होणार नाही, त्याला वयोमर्यादा वाढवून भेटेल. पण अजून सुद्धा निर्णय झालेला नाहीये, हे फक्त आश्वासनच आहे का? तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा शासनावरती आक्रमक आहे मित्रांनो. तर बघा विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आहे. तर हीच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय की शासनाने कुठल्याही गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय करायला नको. ज्या पद्धतीने अनेक राज्यांमध्ये वयोमर्यादा वाढवून देण्यात आली त्याच पद्धतीने इथं पण द्यायला पाहिजेत. केंद्रामध्ये पण वयोमर्यादा वाढवून देण्यात आली तर त्याच पद्धतीने असा या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचा हेतू आहे, त्याच्यामुळे विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आहे मित्रांनो. आता सांगण्याचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, लवकरात लवकर शासनाने विद्यार्थ्यांची वयोमर्यादा त्यांना वाढवून दिली पाहिजेत, त्यांना एक संधी द्यायला पाहिजेत, एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट असणार आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लवकरात लवकर निर्णय यायला पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या, तेव्हाच कुठेतरी गोरगरीब विद्यार्थ्यांना फायदा होईल. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेटी पोलीस भरती संदर्भात सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.